पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज युनियन पोस्टमन व एमटीएसतर्फे द्विवार्षिक अधिवेशन सिंधी कॉलनी, जालना रोड येथे संपन्न झाले.
वातीमध्ये तेल पोहोचलं का पहा. हा, पोहोचलं. घ्या ताई, तुम्ही घ्या.
राणी, या या.
सामूहिक दीपोत्सव.
हे घ्या.
बसता का?
अध्यक्ष कुठे?
बापू.
हे घ्या, हे घ्या.
कोणी पदाधिकारी
या, तुम्ही या.
तुम्ही असं या.
खेळ कमी झाला, पणती जपून ठेवा, ऐक्याची ज्योत जपून ठेवा. हम सब.
कॉम्रेड देवेंद्र परदेशी, महाराष्ट्र सर्कलचा सचिव आहे. आज या सिंधू भवन, सिंधी कॉलनीमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज युनियन पोस्टमन and MTS Chhatrapati Sambhajinagar विभाग या संघटनेचं द्विवार्षिक अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. या अधिवेशनामध्ये कामगारांच्या समस्यावरती चर्चा होऊन त्याच्यावरती 2 वर्षामध्ये काय काय उपाययोजना करायची त्याच्यावर मार्ग काढला जातो आणि सरकार दरबारी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या या अधिवेशनाच्या माध्यमातून मांडल्या जातात. या अधिवेशनासाठी खास करून आमचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड भारती चाळके साहेब आणि आमचे राष्ट्रीय महासचिव कॉम्रेड सारंग साहेब हे सुद्धा या ठिकाणी अधिवेशनाला उपस्थित राहिलेले आहेत. तसेच आमचे शहराचे प्रसिद्ध प्राध्यापक HM Desarda हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. माझ्या सिस्टर युनियनचे महाराष्ट्र सर्कलचे सहाय्यक सचिव कॉम्रेड पारा जाधव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर मी सारंग साहेबांना सांगतो की त्यांनी या कार्यक्रम प्रसंगी
ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज युनियन ही सर्व कर्मचाऱ्यांची संघटना आहे आणि ही संघटना जात पात धर्म हे कोणतेही भेदभाव न ठेवता एकत्रित राहणारी संघटना आहे. आणि विशेष करून देवेंद्र परदेशी या डिव्हिजनचे डिव्हिजनल सेक्रेटरी आहेत, त्यांनी औरंगाबादमध्ये एक इतका सुंदर असा माहोल सहकाऱ्यांना सोबत घेऊन सुंदर माहोल तयार केलेला आहे की आज या औरंगाबादमध्ये सगळीकडे जवळजवळ ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज युनियन NFP या संघटनेचं एक विशेष वजन आणि प्रस्थ प्राप्त झालेलं आहे. ऑल इंडिया लेवलवर आम्ही देश पातळीवर आणि सर्कल लेवलवर आम्ही संघटनेचं नेतृत्व करतो. आमच्या अनेक मागण्या आहेत, या मागण्यांवर इथे विचार उहापोह होणार आहे. विशेष करून पोस्टमन MTSची भरती, रूल 38च्या बदल्या हे अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत की पोस्टमन MTSची भरती म्हणजे पोस्टमन आणि MTS कर्मचाऱ्यांवर विविध कामं लादली जात असताना त्या कामाच्या माध्यमातून पोस्टमन भरती करण्यामध्ये थोडासा डिपार्टमेंटचा हात आखडत आहे. अनेक केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे विषय आहेत. 8वं पे कमिशन आहे, नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करा, 18 महिन्याचा जो महागाई भत्ता आहे तो सरकारने आम्हाला दिलेला नाही तो लागू करा, अनुकंपा तत्वावरच्या नोकऱ्या सगळ्यांना द्या. या विविध मागण्यांवर आजच्या या डिव्हिजनल अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे आणि या चर्चेमध्ये जे ठराव केले जातील ते ठराव महाराष्ट्र सर्कलचं आमचं अधिवेशन कुडाळ येथे होणार आहे 30, 31, 1ला. त्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब करून आम्ही पुढे ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत, विशेष करून पोस्टमन MTS भरती व्हायला पाहिजे या मागणीकरता आणि अन्य सगळ्या मागण्या पोस्टमन MTSच्या घेऊन आम्ही संघर्ष करण्याचा विचार करत आहोत. त्याला अंतिम स्वरूप कुडाळ येथे 30 ऑगस्ट, 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला जे अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आम्ही देणार आहोत. या अधिवेशनामध्ये जे ठराव पारित केले जातील ते कुडाळ अधिवेशनामध्ये फायनल करून आम्ही त्यावर जर भरती लवकरात लवकर नाही झाली तर त्यावर ठोस निर्णय आंदोलनाचा घेणार आहोत.
काही खाजगीकरणाविरोधात काही आहे?
धन्यवाद. खाजगीकरणाचं धोरण पण सरकारकडनं चालू झालं आहे. पोस्टल बिल 2023 इंट्रोडक्शन झालं आहे. डाक वेगवेगळ्या डाक मित्र किंवा आउटसोर्सिंग फ्रँचायझी या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत आणि 12 लाख या देशामध्ये केंद्र सरकारी पदं रिक्त आहेत, ती पदं भरली जात नाहीत. या सगळ्या मागण्यांवर सुद्धा विशेष करून खाजगीकरण होऊ नये, कारण आम्ही केंद्र सरकारी कर्मचारी काम करायला तयार आहोत. आम्हाला वाढ किती पण काम द्या, आम्ही ते काम करायला तयार आहोत. पण अशा परिस्थितीत आउटसोर्सिंग किंवा खाजगीकरण झालं तर ते देशाच्या कामगारांच्या दृष्टीने अतिशय खेदजनक आणि निराशाजनक असेल. ते अवॉइड करावं म्हणून सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहेत.
मी नागरिकांच्या वतीनं
आपलं नाव? आपलं नाव?
Rajesh Sarang, general secretary, all India postal employees union postman MTS.
Sir, किती लोक येतील अधिवेशनाला?
आजच्या अधिवेशनाला साधारण 150च्या आसपास लोक, 150 ते 175 संपूर्ण औरंगाबाद शहरात.
कुठून कुठून येणार आहेत?
तर
71% सभासद संख्या असणारी आमची NFP एकमेव संघटना आहे. पण असं असताना सरकारच्या काही धोरणामुळे टपाल विभागामध्ये आमची एक AIPU group C आणि NFP यांना अमान्यताप्राप्त जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्याविरुद्ध सुद्धा संघर्ष करून पुढचा काय निर्णय घ्यायचा तोही या द्वैवार्षिक अधिवेशनामध्ये आम्ही ठोस निर्णय घेऊन त्या दृष्टीने विरोधासाठी पोस्टमन MTS युनियनच्या माध्यमातून कुडाळ येथे धरणा म्हणजे कोणत्या तरी आंदोलनाचा पावित्र्य घेण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. हे विशेषत्वानी गोष्ट आहे, कारण कोणतीतरी क्षुल्लक कारणं दाखवून एका आमच्या सिस्टर युनियनला अनरेकग्नाइज करण्यात आलेलं आहे. झारखंड कोर्टाने निकाल पण दिलेला आहे की त्यांची केलेली अनरेकग्नाइज चुकीची आहे. तर अशा प्रकारे जे केलं जात आहे त्याचा सुद्धा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही ग्राउंड लेवलवर विशेष करून P4 संघटना पुढे येऊन म्हणजे अग्रक्रमाने पुढे येऊन या आंदोलनाचं नेतृत्व करून AIPU group C आणि NFP यांना मान्यता मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही असं सुद्धा आजच्या या अधिवेशनामध्ये ठराव करून त्या दृष्टीने P4 संघटना कामाला लागणार आहे. धन्यवाद.
ही जी संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून आज जी कामगारांचे प्रश्न सोडवलेले आहेत किंवा कामगारांच्या प्रश्नावरती वाचा फोडली जाते, ते इतर दोन संघटना देशामध्ये आहेत, परंतु त्यांची मेंबरशिप 1968 सालापासून 10 ते 15% पुढे गेलेली नाही. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण तळागाळातला कर्मचारी या संघटनेच्या अधीन असून संघटनेवरती त्यांची निष्ठा आहे, विश्वास आहे. आणि हे सगळं करत असताना ही संघटना का आवश्यक आहे? कारण सरकारची कामगाराविरोधी जी नीती धोरणं आहेत त्याला विरोध करणारी, प्रखरपणे त्याच्या अगेन्स्ट उभी राहणारी एकमेव संघटना आहे आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांमध्ये ते लोकप्रिय आहे. आता शेतकरी आणि कर्मचारी ह्या देशाचा कणा आहे आणि तो कणा तोडण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने आता चालू झालेला आहे त्याला कुठेतरी शह द्यायचा म्हणून ही संघटना खंबीरपणे त्याचा मुकाबला करते. सरकारची विविध योजना येत आहेत, शॉर्टेज स्टाफ पद्धती कामं केली जात आहेत आणि निरनिराळ्या योजनांचं आम्ही स्वागत करतो, परंतु जर मॅन पॉवर नसेल तर ते अशक्य होतं. म्हणून या खात्याच्या मार्फत रिक्रुटमेंट झाली पाहिजे, बेकारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. पर्यायाने देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण चालू झालेलं आहे सर्वसामान्यांना खच्ची करण्याचं, त्याच्या अगेन्स्ट या संघटनेच्या माध्यमातून प्रखरपणे संघर्ष केला जातो. बरेचसे कामगारांचे प्रश्न आमच्यापुढे लिंगरिंग आहे. जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे नवीन पेन्शनचं गाजर दाखवून ओल्ड पेन्शन आमचा हक्क आहे तो हिरावून घेतला जातोय.
मी एक नागरिक आहे औरंगाबाद शहराचा. मी महाराष्ट्राच्या नियोजन मंडळाचा आणि देशाच्या नियोजन मंडळामध्ये काम केलेला अर्थशास्त्रज्ञ आहे. आणि मला जर सांगितलं की कुठलं एक खातं जी खरी सेवा सर्व देशभर सर्वांना देतं ते आहे आमचं हे पोस्ट विभाग. मी असं म्हणत असे पूर्वी आणि अजूनही ते खरं आहे, रेल मेल और जेल ने भारत बनाया. मी जगभर फिरलो आहे, सगळ्या सेवा खाजगी आहे, पण अगदी अमेरिकेमध्ये सुद्धा पोस्ट ऑफिस हे सार्वजनिक आहे, US पोस्टलचा शिक्का आहे. आणि आमच्या देशामध्ये आज सामान्य माणसाला काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सेवा देणारी आणि सारंग आणि फडणवीस आणि हे आत्ता म्हणाले, ही लढाई फक्त आमच्या नोकऱ्या वाचवण्याची नाही, ही या देशाच्या हिताची लढाई आहे. कारण हा देश तुम्ही पहा, सामान्य माणसाला आज, आणि हे फार कमी सोनवणे यार, या इतक्या याच्यामध्ये काम करतात हे सर्व लोक. तुम्ही हे बँकेचं काम करतात, पोस्ट ऑफिस सेव्हिंग बँक म्हणजे सामान्य माणसाची बँक आहे, बरं का? त्याचं पेन्शन आहे ते त्याला येतं, त्याची सुखदुःखाची न्यूज त्याला येते. पण बँकेत त्याला 40-50 हजार पगार, दुप्पट पगार आणि पोस्टात निम्मा पगार. आणि गावागावामध्ये आमचे मी पाहतो उन्हा पावसात देसरडा औरंगाबाद या पत्त्यावर मला घरी आणून पोहोचवलेलं हे मी विसरू शकत नाही. आज या वेगळ्या जरी स्पीड पोस्ट वगैरे आल्या, म्हणजे मॉल किती मोठे आले तरी आपल्याला आपलं दुकान किराण्याचं लागणार आहे. तसं आपल्या किती मोठ्या सेवा हायफाय नाही. आणि बरोबर म्हटलं की पण या देशामधल्या कर्मचारी आणि शेतकरी आणि यांच्या सुरक्षेचं, कारण हे सगळे प्रश्न जर कुठे आज इतकी वर्तमानपत्र मासिकं ही कोण पोहोचवेल कुठे? आज जरी तुमचं TV आणि ते झालं तर मला यांना शुभेच्छा द्यायला मी आलो आहे. माझं 80 वर्षाचं वय आहे, पण मला नेहमी असं वाटतं की ही मंडळी जे चांगलं काम करतात, जे आपण वाईट काम करतो ते नागरिक म्हणून सांगतो, पण जे चांगलं काम करतात त्यांना शाबासकी देण्यासाठी मी ते एक आज आलेलो आहे.